ओ टी एस म्हणजे तुमचं काय आपण त्याला नाही मराठीमध्ये काय शब्द आपण तडजोडच ना, त्याच्यामध्ये विकास सोसायटीमध्ये बसत नाही. हे पतसंस्था सहकारी बँकांमध्ये, राष्ट्रीयकृत बँकांमध्ये या ठिकाणी ते शक्य असतं, परंतु पतसंस्थांमध्ये विकास सोसायटीमध्ये शक्य नसतं. त्याच्यामुळं उगाच काही जे कर्जदार आहे चेअरमन, त्यांनी आपल्याला गळ घालतात, परंतु त्यांना समजवण्याचं काम इथनं पुढं त्यांच्या जवळ घेऊन त्यांच्याबरोबर थोडं बैठकीमधनं त्यांना आपण मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. एक दहा बारा लोक राहिले, परंतु दहा बारा लोकांची आमची कर्ज वसुली जवळपास सत्तर ते ऐंशी लाखाच्या दरम्यान आहे. म्हणजे फार मोठी कर्जमाफी आहे. आणि अशोकराव, आपण जे सुतोवाच केलं का सहकार आपल्याला भवन या ठिकाणी उभं करायचं आहे, आपण त्याला मान्यताही आपण डी डी आरची आणि ए आरची घेतलेली आहे. आणि फक्त केवळ संस्था ही जिल्हा बँकेकडे थकबाकीदार नाही आहे, परंतु आपण संस्थेने ज्यांना कर्ज दिले शेतकऱ्यांना, ते शेतकऱ्याचे कर्जदार सभासद हे संस्थेचे सभासद आहे. जर संस्था जिल्हा बँकेकडे थकबाकीदार जर झाली असती तर आपल्याला कर्ज वाटप करता आलं नसतं चेअरमन. त्याच्यामुळे जे काही चाललं आहे आपला कारभार हा सगळा ठप्प झाला असता. ह्यासुद्धा कर्ज जे आत्ता ज्यांची कर्ज वसुली आहे त्यांचं संपूर्ण कर्ज विकास सोसायटी येडगावनी जिल्हा बँकेकडे भरलेलं आहे. आपल्या नफ्यामधनं, आपल्या स्वतःच्या फंडांमधनं याची सर्व कर्जदारांनी, खातेदारांनी, सभासदांनी नोंद घ्यावी. कारण जर तसं आपण जर थकबाकी जर असतो तर सगळं हे जे नियमित भरताय त्यांनासुद्धा त्या ठिकाणी कर्ज वितरण करता आलं नसतं. म्हणून माझी सगळ्यांना विनंती, कारवाई करण्यापेक्षा कारवाई केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये एक तर कर्ज भरता येत नाही आणि कारवाई करायच्या जवळपास रिकव्हरीचे पाच टक्के टोटल कर्जाच्या मुद्दल अधिक व्याजबरोबर जी काही रक्कम असेल ती कारवाईची रक्कम पाच टक्के अधिकची अदा करायला लागते सहकार विभागाला आणि वसुली अधिकाऱ्यांना. याची सगळ्यांनी नोंद घ्या. पेपरमध्ये एक बातमी द्यायची म्हणलं तर सात ते आठ हजार रुपये एका कर्जदाराला त्या ठिकाणी पेपरच्या नोटिसीला खर्च येतो निलावाच्या प्रक्रियेला, आणि परत ताबा पावती घेताना सुद्धा पेपर पेपर नोटीस करावं लागते. तर हे सगळं हे होण्यासाठी जे काही दहा बारा लोक आपली राहिलेली आहेत त्यांना अजूनही मी आव्हान करतो आणि तुम्ही आज कर्ज भरा, उद्या लगेच तुमच्या खात्यावरती पुनर्गठित कर्ज वितरण करण्याची जबाबदारी जितू बरोबर ना, दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी होईल आज कर्ज नील झाल्याच्या नंतर. त्यामुळं कुणी काही असं भ्रमात राहू नका की आपण कर्ज भरल्यानंतर आपल्याला कर्ज मिळणार नाही, तर असं काही नाही आहे. माझी आजही ह्या निवडीच्या निमित्ताने या त्या ज्या थकीत कर्जदार जे आहेत त्यांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी ते कर्ज लवकरात लवकर भरून त्याचं पुनर्गठन करावं अशी या ठिकाणी आवाहन करतो. जो आत्ता हा या पूर्व काळामध्ये म्हणजे ह्या पंचवार्षिकमध्ये किंवा त्याच्या मागच्या पंचवार्षिकमध्ये आता चालू तीन वर्ष झाले, मग संतोष असेल किंवा नामदेव असेल, राहुल असेल, व्हाईस चेअरमन म्हणून त्या ठिकाणी सविताताई असतील यांनी आणि बाकी सर्व संचालक मंडळांनी वसुलीच्या कामी चांगला सहभाग घेतला आहे. त्याच्यामध्ये जे आत्ता चेअरमन झालेले आहेत संजय यांनीसुद्धा सगळ्यात जास्त वसुली जर कुणी करून दिली असेल थकीत कर्जदारांमधनं, मग त्याला विवेक वगैरे असेल यांनी, त्याच्यानंतर माऊली आणि ही सगळी मंडळी भिशेमळ्यातली, ह्या मंडळींनी त्या ठिकाणी सगळ्यांना कन्व्हिन्स करून त्यांच्या भागातले जे कर्जदार राहिले होते ते केलं. आणि आत्तासुद्धा सर्व विद्यमान चेअरमनच्या बरोबर त्या त्या विभागातले सर्व संचालकांनी जाऊन त्या ठिकाणी त्या कर्जदारांना कन्व्हिन्स केलेलं आहे. पण आता पुन्हा एकदा जबाबदारी तुमच्या दोघांवरती आहे. निश्चित स्वरूपामध्ये आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम त्यामध्ये करू आणि ही जी काही निवड प्रक्रिया या ठिकाणी संपन्न झाली त्याबद्दल आपण जो काही सुतोवाच निवडणुकीमध्ये केलं होतं सभासदांच्या समोर, त्या पद्धतीनं बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, त्या पद्धतीनं कुणीही आत्तापर्यंत गेल्या मागच्या आठ वर्षामध्ये त्यामध्ये आढावेढा घेतलेला नाही. आपल्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा ओपनला ज्या वेळेला ग्रामपंचायत सीट आलं होतं त्यावेळेला आपण प्रत्येक वर्षाला एक साहेब ग्रामपंचायत सरपंच केला आणि एक महिला उपसरपंच केली. त्यामुळं तरुण त्यावेळेला आमचे एक एक वर्षामुळं ओपनचे एक एक सरपंच झाले, त्याच्यामध्ये चार सरपंच झाले, चार उपसरपंच झाले. कारण आता परत पंचवीस वर्ष आपल्याला ओपनसाठी सरपंचपद त्या ठिकाणी मिळणार नाही. या पूर्वकाळामध्ये विकास सोसायटीमध्ये सुद्धा असंच चालायचं, वर्षानुवर्षे वर्षानुवर्ष एकच चेअरमन असायचा आणि संचालक मंडळ कोण आहे हे आम्हाला गाव ग्रामस्थांना आणि सभासदांनाही माहीत नसायचं. आणि ते सगळं आपण हे करून सगळ्या विभागाला प्रतिनिधित्व देण्याचं काम केलेलं आहे. असंच आपण सहकारामध्ये हातात हात घालून पुढे जाऊया अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण ज्या प्रक्रियेमध्ये सर्व संचालकांनी या ठिकाणी साथ दिली अशाच पद्धतीचं सहकार्य भविष्यकाळामध्ये करूया. यांची टर्म पूर्ण झाल्याच्या नंतर आपली जी काही चर्चा संचालक मंडळामध्ये झाली त्या पद्धतीने तो बदल शेवटच्या टर्ममध्ये आपण करूया. आणि एवढं बोलून मी माझे विचार थांबवतो. धन्यवाद.
चेअरमन, व्हाईस चेअरमन, येडेश्वर पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे आपले सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालात. मी आपलं सर्वांचं प्रथम या ठिकाणी येडगाव विविध कार्यकारी सोसायटी यांच्या वतीनं आपण आलात त्याबद्दल आपले सर्वांच्या मनापासून आभार मानतो. यानंतर सत्काराला उत्तर देतील नवीन नवनिर्वाचित चेअरमन संजय भाऊ काशी.
प्रथमतः सर्व सभासद, संचालक
काही तुम्ही उभे राहा.
यांचे मी आभार मानतो. आमच्यावर जी शेटनी आणि तुम्ही जी जबाबदारी दिली ती मी आज निश्चितच आम्ही पूर्ण करू आणि येणाऱ्या भविष्यकाळातल्या ज्या अडचणी असतील संस्थेमध्ये ती सोडवण्यासाठी तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करावं, एवढे बोलून मी थांबतो.